राज्यात शासनाच्या विविध योजनेअंतर्गत कोपरगाव शहरातील विविध भागात भुयारी गटारे व पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी संबंधित भागातील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आमदार काळे म्हणाले की, कामाच्या निधीतून दर्जेदार व योग्य काम ठेकेदाराकडून करून घेण्याचे निर्देश नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच तहसील कार्यालयात सुरू असलेल्या तक्रारी जर सत्य असल्यास त्या खपवून घेतल्या जाणार नाहीत. जनतेची लूट झाल्यास ती तात्काळ थांबवली जाईल. नियमित कामकाज पार पडले पाहिजे आणि कोणत्याही कारणास्तव नागरिकांकडून पैसे घेऊ नयेत, अशी सक्त ताकीद तहसीलदारांना दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण 60 लाखाच्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामध्ये पेव्हिंग ब्लॉक असेल किंवा रस्ता करणं असेल, हे दोन कामं या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. जे काही कामं ज्याला प्रशासकीय मान्यता मिळते तसे तसे त्याचे टेंडर काढून त्याचे वर्क ऑर्डर जसे उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येक कामाचं भूमिपूजन करतोय आणि हे कामं त्या त्या भागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते चांगल्या दर्जाचे व्हावेत यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. तर नगरपालिकेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीचे, चांगल्या दर्जाचे कामं, प्रत्येक काम झालं पाहिजे अशा पद्धतीची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि जर कुठे काही चुकीचं काम झालं किंवा काही कुठे खड्डे पडले तर परत ते रिपेअर करून त्या ठेकेदाराकडनं घेतले पाहिजे. अशा पद्धतीची दक्षता किंवा ही काळजी नगरपालिकेने घ्यावी एवढी विनंती. धन्यवाद.